नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता लाडका भावासाठी देखील एक योजना आणली आहे. मुख्यमंत्री यांनी पंढरपूरमध्ये एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली आहे. तर आता ही लाडका भाऊ योजनेचा फायदा कोणाला होणार आहे, तुम्ही पात्र आहात का अपात्र, या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे जाणून घ्या. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया नेमकी लाडका भाऊ योजना काय आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत 12वी पास झालेल्या तरुणांना दरमहा 6,000 रुपये, डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8,000 रुपये आणि पदवीधर विद्यार्थ्यांना 10,000 स्टायपेंड देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या योजनेद्वारे बेरोजगारीवरील उपाय शोधून काढणार असल्याने मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी नमूद केले आहे. अर्थसंकल्पात महिलांसाठी लाडकी बहीण ही योजना जाहीर करण्यात आली होती. त्याअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत. बहिणीसाठी योजना, मग लाडक्या भावासाठी काय, असा प्रश्न विरोधकांनी त्यावर उपस्थित केला होता. मात्र आता राज्य सरकारने लाडक्या भावासाठी देखील योजना आणली आहे. तर आता या लाडका भाऊ योजनेचा फायदा नेमका कोणाला मिळणार आहे? जो तरुण 12वी उत्तीर्ण झाला असेल त्याला दरमहा 6,000 रुपये दिले जातील, तर डिप्लोमा केलेल्या तरुणाला 8,000 रुपये मिळतील. तसेच पदवीधर तरुणाला 10,000 रुपये महिन्याला दिले जातील. यासाठी अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते हे आधार कार्डशी जोडलेले असणे आवश्यक आहे. भाऊ योजनेचा महाराष्ट्र 2024चा लाभ घेण्यासाठी राज्य सरकारने विहित केलेली पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदार हा मूळ महाराष्ट्राचा रहिवासी असावा. त्याचबरोबर या योजनेसाठी फक्त महाराष्ट्र राज्यातील तरुण किंवा विद्यार्थी पात्र असतील. अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्षाच्या दरम्यान असावे. शैक्षणिक पात्रता किमान 12वी पास, डिप्लोमा, पदवीधर इतकी असावी. या योजनेसाठी राज्यातील बेरोजगार तरुणच पात्र असतील. अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे आवश्यक आहे. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र 2024चे फायदे आणि वैशिष्ट्ये काय आहेत आता आपण जाणून घेऊया. लाडका भाऊ योजना महाराष्ट्राच्या माध्यमातून राज्यातील बेरोजगार युवक व विद्यार्थ्यांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ देऊन त्यांना रोजगारासाठी तयार केले जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा 10,000 रुपयाच्या आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार 12वी उत्तीर्ण तरुणांना दरमहा 6,000 रुपये, ITIला 8,000 रुपये आणि पदवीधरांना 10,000 रुपये देणार आहे.
ही योजना राज्यातील तरुणांचे तांत्रिक आणि व्यावहारिक कार्यकौशल्य वाढवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल आहे. तुम्ही लाडका भाऊ योजना महाराष्ट्रासाठी अर्ज केल्यास सरकार तुम्हाला 6 महिन्याच्या प्रशिक्षणाचा लाभ देईल. त्याचबरोबर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला पगाराचा लाभ मिळू शकतो लागेल. महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेतून दरवर्षी 10 लाख तरुणांना मोफत प्रशिक्षणाचा लाभ मिळणार आहे. राज्यातील अधिकाधिक तरुणांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार 10 कोटी रुपये खर्च करणार आहे. मोफत प्रशिक्षणाचा लाभ घेतल्यास युवक कोणताही रोजगार सहज सुरू करू शकतील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता लाडक्या भावासाठी सुद्धा ही योजना आहे. तुम्ही जर 12वी पास असाल किंवा डिप्लोमा वगैरे केलेला असाल, पदवीधर असाल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.